नमस्कार, लोकशास्त्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सकाळी या लोकशास्त्र न्यूजच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट म्हणून सातपूर परिसरात केला आहे. त्याच माध्यमातून आता त्र्यंबकेश्वरमध्ये आपण पोहोचलेलो आहे. त्र्यंबकमधील काही नागरिक आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला आपलं लोकशास्त्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं काय नाव?
आकाश भालेराव.
आपण कुठं राहता?
त्र्यंबकेश्वर.
लोकसभेच्या अनुषंगाने महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, वंचित बहुजन आघाडी असो किंवा शांतिगिरी महाराज या माध्यमातून अनेक मातबर या ठिकाणी उमेदवारीच्या रिंगणात उतरलेले आहे. नेमकं आपल्याला नाशिकचा खासदार कसा हवा, काय सांगणार तुम्ही?
नाशिकचे खासदार जे पूर्वी होते हेमंत आप्पा गोडसे यांच्या विरुद्ध वातावरण असून आज पूर्ण त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये राजाभाऊ वाजे यांचं खूप लीडने यांचा प्रचार वगैरे चालू आहे आणि शक्यतो तेच विजय होतील.
असं का, असं काय काम केलेलं आहे त्यांनी?
असं काही काम वगैरे नाही आहे, पण जे यापूर्वी जे राजकारण झालेलं आहे ते राजकारण बघून डोळ्यासमोर पब्लिकने ठेवून तर राजाभाऊ वाजे यांच्यावरती खूप लोकांनी विश्वास टाकलेला आहे आणि ते 100% विजय होतील.
एकंदरीत असंही बोललं जातं, अंजनेरी त्र्यंबकेश्वर हे जे माजी खासदार आहे त्यांनी दत्तक घेतलेले होतं, त्या संदर्भात काय काम तुमचे राहिलेले आहे, काय बाकी आहे?
आमच्याकडे जे काही कामं होते, आप्पांनी जे कामं मंजूर वगैरे केलेले होते ते फक्त कागदोपत्री कामं मंजूर झालेले होते. त्याच्यानंतर ते कामं कुठल्याही प्रकारे असं दिसती नाही डोळ्यांनी, कागदपत्रांनी ते दिसत आहे. याच्यामुळेच त्यांना थोडासा हे होऊ शकतंय बा, अडचणी येऊ शकते.
नमस्कार, मी प्रकाश आणि रणसंग्राम लोकसभेचा अवघे 2-3 दिवस उरलेले आहेत लोकसभेच्या निवडणुकीला आणि आपण त्याच लोकसभेचा आढावा घेता घेता nashik लोकसभेचा मतदारसंघाचा आढावा घेता घेता आपण त्र्यंबक तालुक्यात पोहोचलेलो आहोत. आणि आपण जर बघितलं तर अंजनेरी गाव हे पवनपुत्र हनुमान यांचं जन्मगाव आणि ह्याच जन्मगावामध्ये आपण दाखल झालेलो आहोत आणि येथे काही नागरिक बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून काही त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव काका तुमचं?
अनिल रामभाऊ चव्हाण.
आता 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे.
हा.
त्या अनुषंगाने आपल्या गावात आतापर्यंत काय विकास झाला आणि काय विकास होणं गरजेचं आहे?
आता हे रस्ते बिस्ते व्हायला पाहिजे, बऱ्याचशा सुविधा करायला पाहिजे.
आताचे जे खासदार होते, विद्यमान खासदार हेमंत आप्पा गोडसे, त्यांनी विकास कामं केली का या गावामध्ये?
नाही नाही, काही नाही विकास कामं करेल.
काही नाही विकास कामं केली. ते आले का आतापर्यंत?
नाही, आले ते एक दोन वेळा, पण काही काही केलं नाही. आमचं गाव दत्तक गेलो होतं.
तुमचं गाव दत्तक घेतलेलं होतं गेल्या 5 वर्षापूर्वी.
हो.
मग त्या दत्तक घेतलेल्या गावामध्ये तशा सुखसोयी होणं गरजेचं आहे, त्यांचं लक्ष केंद्रित होणं गरजेचं आहे. तशा काही झाल्या का सुखसोयी?
नाही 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 होईल.
सरकारच्या ज्या स्कीमा असतात, योजना असतात, शेतकऱ्यांसाठी योजना असतात, ग्रामस्थांसाठी योजना असतात, आरोग्याच्या योजना, अशा काही पोचल्या का या गावामध्ये?
नाही, नाही पोहोचेल.
मग आता महायुतीकडनं पुन्हा एकदा त्यांना संधी देण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीकडनं राजाभाऊ वाजे आहेत, परत करण गायकर आहेत, भक्त परिवारातले अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज आहेत. यापैकी तुम्हाला कोण खासदार म्हणून आवडेल?
आम्हाला राजाभाऊ वाजे.
का राजाभाऊ वाजे पण?
मग आता नवीन उमेदवार आहे राजाभाऊ वाजे.
तुमचे विकास कामं करू शकतील ते?
हो, शेतकऱ्यांना.
परंतु ते जर बघितलं काका तर ते सिन्नर तालुक्यातले आहेत आणि हे नाशिकचे असून देखील तुम्ही म्हणता का ते आले नाही, मग ते सिन्नरहून तुमच्या समस्या सोडवतील का?
हा, सोडवतील ना, येतील ना या.
येतील.
हो, येतील.
अजून काय अपेक्षा आहे एक खासदाराकडून, काय विकास कामं होणे गरजेचे आहेत, काय सांगाल?
काय आता हे गावचे रस्ते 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 चालू होणं गरजेचं आहे, हेच, बाकी दुसरं काय चाललं नाही.
मला एक सांगा काका, तुमचं वय आता जवळजवळ 55-60 असेल, तुम्ही इंदिरा गांधींचा काळ बघितला असेल, राजीव गांधींचा बघितला असेल, आता मोदींचा काळ, या 10 वर्षामध्ये असा काय फरक जाणवतो तुम्हाला?
हा, हो. ना ते इंदिरा गांधीचं काळ चांगला होता, हे मोदीचा आहे ना, सर्व बाजारभाव वाढून टाकेले, गॅस टाकीचे भाव वाढवले, GST सगळ्याच याच्यावर शेतकऱ्यावर सगळंच अवलंबून आलं ना.
केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार की पुन्हा एकदा भाजपचं सरकार, काय सांगाल थोडक्यात?
याचं कोणतं कॅश?
केंद्रामध्ये आता 4 तारखेला जे सरकार स्थापन होणार आहे ते तुम्हाला कोणतं आवडेल? भाजपचं आवडेल का काँग्रेसचं आवडेल? कोण पंतप्रधान?
काँग्रेसचं आवडेल, काँग्रेस.
काँग्रेसचं आवडेल. आपलं काय नाव काका, काय नाव तुमचं?
अरे रामभाऊ साहेब.
काय सांगाल, 2-3 दिवसांनी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे nashik लोकसभेसाठी, कोण खासदार म्हणून आवडेल, महायुतीचा की महाआघाडीचा?
ते काही सांगता नाही यायचं.
तरी पण एक वैयक्तिक तुमचा काय विकास झाला आतापर्यंत? शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
आमच्यापर्यंत काहीच बोलशील नाही, काहीच नाही.
शासनाच्या योजना पोहोचल्या नाही. विद्यमान जे खासदार होते हेमंत आप्पा गोडसे, त्यांनी काय योजना आणल्या तुमच्यापर्यंत? सरकारच्या योजना पोहोचल्या का
त्यांनी मग किल्ला आहे ना, किल्ला एकदम भारी केला.
गोडसे साहेबांनी?
हा, असा केला का सगळा नुसता सोन्यानी चाकचाक करतो. त्याला सांगून द्या, सोन्यानी चाकचाक करतो.
परंतु आम्ही या गावात दाखल झाल्यानंतर असंही कळलं की 5 वर्षापूर्वी जेव्हा ते खासदार झाले त्यांनी दत्तक घेतलेलं गाव होतं तुमचं हे अंजनेरी गाव. मग दत्तक घेतलेल्या गावात तशा सुखसोयी करणं गरजेचं आहे, खासदाराचं लक्ष केंद्रित करणं त्यांनी गरजेचं आहे, तसं त्यांनी केलं का?
त्यांनी काहीच केलं नाही.
हो, त्यांनी नुसतं त्याच्या त्याच्या पुरतं राहिलं ना, त्याचं घेतलं पोट भरून, बाकीच्यांची काय गरज आहे त्याला.
मग आता महायुतीचे हेमंत आप्पा पुन्हा एकदा आहेत, परत महाआघाडीचे वाजे आहेत, करण गायकर आहेत, भक्त परिवारातले शांतिगिरी महाराज आहेत. कोण खासदार म्हणून तुम्हाला योग्य वाटेल?
ते नाही सांगू शकते मी बरं का. त्याच्यातून
तरी पण मला एक सांगा, आता केंद्रामध्ये 10 वर्षे नरेंद्र मोदीचं सरकार होतं, त्याच्या पहिले काँग्रेसचं होतं 40-50 वर्ष, तर तुम्हाला पुन्हा एकदा काँग्रेस हवंय की परत एकदा नरेंद्र मोदी, काय वाटतं?
काँग्रेसचं.
परत काँग्रेसचा काळ पाहिजे.
काँग्रेसचा काळ पाहिजे.
त्यावेळेस असा काय विकास झाला?
त्यावेळी विकास असा झाला का सगळे चांगले होते, सगळ्यांना मस्त पैसा अडका, हे 2 रुपये वाढ दिले तर तेवढे तर भाड्याला लागत सुटले.
पण मोदींचं म्हणणं असं आहे काका का जे बाकीचे दलाल होते त्यांना न जाता डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत ऑनलाईन पद्धतीने पैसे पोहोचतात, अशी योजना त्यांनी आणलेली आहे.
त्यांनी आणलेली, तुम्ही म्हणते ते आणलेली, त्याच्यातून त्यांनी किती दिले? 3,000 दिले मला वाटतं. किती महिन्याला दिली? 6 महिन्याला. 6 महिन्याला 3 दिली. आमच्या शेतकऱ्यांच्या जाळ्या किती निघत याचा विचार केला का? हो, ते 3,000 रुपये तंगडीला पुरत्या का चालती हो? आज 50 जाळी चालली, आज 300 रुपयांनी गेली तर किती पैसे झाले? आणि काय त्या 3,000 पासून काय आहे का फायदा? तुम्हाला दिसतो का फायदा त्याच्या? तोट्या ते उलट स्वतः.
पुन्हा एकदा काँग्रेस की भाजप?
काँग्रेस.
काँग्रेस. शेती करता का बाबा तुम्ही?
हो, मग शेतकरी.
किती एकर शेती?
6 एकर आहे.
काय काय पिकवता शेतीमध्ये?
त्याच्यामध्ये तांबाटा पिकवतो, भात पिकवतो, वांगे पिकवतो, काकडी पिकवतो.
भाव आहे का सगळं भाजीपाल्याला?
काय भाव आहे? कोथमीर पिकवतो. काय विचारतं, एक दिवस आहे तर एक दिवस नाही. आता काय भाव आहे? काय भाव आहे आता तुम्हाला माहितीच आहे. काय काय भाव आहे?
कमी भाव आहे.
किती? मला वाटतं 30 रुपये जाळी चालू आहे. परवाच्या दिवशी 30 रुपये जाळी नाही दिली तांबाटी. आणि काय परवडले?
मग या अशा सगळ्या अडचणी आहेत. तुमचा खासदार आहे तुमच्या भागातला, त्याला कधी भेटूशी वाटलं का तुम्हाला? ग्रामस्थ मिळून भेटावं आपल्या खासदाराला, अडचणी सांगाव्यात, वाटलं का?
त्याला काय भेटा देव त्यांच्यापर्यंत आम्ही जर हिंडलो.
या ठिकाणी काही नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. काय नाव काका तुमचं?
आनंदा उजे.
आनंदा उजे. काय करता आपण?
हो, आपण गाडीवर जातो, ड्रायव्हिंग करतो.
ड्रायव्हिंग करतो.
हो.
केंद्र सरकारच्या ज्या रोजगार हमी सारख्या योजना असतील, स्वयंरोजगार योजना असतील, त्या योजनांचा फायदा होतो का तुम्हाला?
अहो काहीच फायदा नाही. 10 वर्ष खासदार झाले, खासदारांनी अंजनेरी गाव दत्तक घेतलं.
हा.
काय करता आलं का अंजनेरी गाव? काहीच करता नाही आलं. आणि आता ऐन टायमावर पाय पडा त्या काय उपयोग आहे त्याचा आलं? तुम्ही जर काय काम केलं असतं तर आज जनता तुमच्या सोबत उभी असती. हा, आम्हाला ज्याला द्यायचं त्याला देऊ, बरोबर आहे का नाही?
पण आता या ठिकाणी आपण बघितलं तर करण गायकर आहे वंचितकडनं, परत भक्त परिवाराकडनं शांतिगिरी महाराज आहेत, राजाभाऊ वाजे आहेत, हेमंत गोडसे आहेत, त्यापैकी तुम्हाला कोणता उमेदवार सक्षम वाटेल?
शांतिगिरी महाराज आहे, वाजे हे बा, त्याच्यामध्ये आज आम्ही कोणालाही सांगतो, पब्लिकचं मनभाव नाही, ज्याला द्यायचं ते देत, त्याला देतील, आम्ही आता सांगू शकत नाही.
मत सांगू शकत नाही.
बरोबर आहे का नाही? ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
पण तुमचा विकास कोण करू शकेल?
आता विकास करणार आहे, आता जो येईल राजाभाऊ वाजे.
वाजे करेल, राजाभाऊच करेल.
आता
राजाभाऊ गणेश किसन झोले
पण का राजाभाऊ असं काय वाटतं?
अहो ते स्वभावाने चांगले माणसं आहे,
चांगला माणूस आहे, स्वभावाने चांगले माणूस आहे. हेमंत गोडसेने दत्तक घेतलं, काळाराम मंदिर आहे ते, त्यांनी काहीच काम केले नाही, फक्त दत्तक घेऊन ठेवलं, तेच केलं.
काहीच करताय
फक्त एकच राजाभाऊ वाजे.
राजाभाऊ वाजे.
हो,
आपण जर बघितलं दादा, राजाभाऊ वाजे सिन्नर तालुक्यातले आहेत.
असू द्या ना कुठलं
एक लोकसभा क्षेत्र म्हटलं म्हणजे मोठा व्यापकता आहे त्याची, मग ते या भागामध्ये येऊन तुमच्या समस्या सोडवतील का?
चांगले चांगले व्यक्ती आहेत, समस्या सोडेल. हो, आपलं एवढंच एकच म्हणणं.
म्हणून तुम्ही राजाभाऊ वाजेंच्या मागे उभे राहाल.
हो,
मला एक सांगता, तुझं वय किती?
वय 27 चालू आहे.
27 चालू आहे. आपण जर बघितलं तरुणांना रोजगार पाहिजे आहे, विकासासाठी तरुणांचं योगदान महत्वाचं आहे. या अनुषंगाने राहुल गांधी पदयात्रा करून फिरता आहे, तुम्हाला काय वाटतं?
हो, ते सरकार चांगले गांधी.
काय ते सरकार स्थापन
हो,
गोरगरिबांसाठी त्यांनी खूप केलं.
म्हणजे राहुल गांधी पंतप्रधान झाले तर आवडेल का तुला?
तेच सरकार. पहिला गॅस 400 रुपये होता, आता किती झाला? 1000-1100 रुपये. हे डबल GST येते. मोदी सरकारने चांगले हेच केलंय, खराबच केलंय असं.
राहुल गांधी जर पंतप्रधान झाले तर तुला आवडेल का?
हो, आवडेल, 100% आवडेल.
चालेल.
युवकांसाठी करू शकतील?
हो, करू शकते, करू शकते.
नक्कीच युवकांसाठी काहीतरी करू शकतील अशा पद्धतीने प्रतिक्रिया येत आहेत. म्हणून एकंदरीत काँग्रेसचं सरकार आम्हाला चालेल, परंतु जे विद्यमान खासदार होते ते आम्हाला चालणार नाही. राजाभाऊ वाजे हे सक्षम उमेदवार आहेत आणि ते आमचा विकास करू शकतील अशा देखील जनभावना या ठिकाणाहून येत आहेत. अंजनेरी गावातून आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊन आणि बाहेर आलेलो आहेत. बाहेर येता येता आपल्याला अंजनेरी बस स्टॉप या ठिकाणी आपण आहोत आणि काही महिला आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण काही समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही महिला दिसत आहेत. मावशी, काय नाव तुमचं?
माझं का अलगाबाई भाऊसाहेब कडाळे, अंजनेरी.
हा, काय नाव तुमचं? कुठले राहणार आहे? अंजनेरी.
हो
येणाऱ्या 3 दिवसामध्ये लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे.
हो हो.
कोण उमेदवार आहे त्या nashik लोकसभेमध्ये तुमच्या भागामध्ये माहिती आहे का?
संतगिरी महाराज आता उभे.
शांतिगिरी महाराज आहे, करण गायकर आहे वंचितकडनं, महायुतीकडनं हेमंत गोडसे आहेत, पुन्हा संधी दिलेली आहेत, राजाभाऊ वाजे आहेत.
हो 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 हो, आहेत ना, आहेत ना. हो, आहेत ना.
यापैकी कोण खासदार म्हणून आवडेल तुम्हाला?
आता ते काय सांगणार तुम्हाला, <laughs> मत देणार आम्ही त्यांना पण.
नाही नाही, पण तुमचं वैयक्तिक मत कोण विकास करू शकतो तुमचा यापैकी?
मग आता हेच काही सांगू शकत नाही, जेव्हा जनता समजेल ते.
पण तुमच्या महिलांना ज्या आरोग्याच्या सुविधा असतील,
हा
काही केंद्र सरकारच्या योजना असतील, त्या पोहोचल्या का तुमच्यापर्यंत?
हा हा. नाही, काही पोचलेलं आम्हाला, काहीच पोचत नाही आम्हाला, आम्हाला काहीच कुठलं पोचत नाही ना.
तुम्ही बसमध्ये प्रवास करता का?
हो, करतो ना मग.
भाडं किती लागतं?
आग भाडे हा, त्र्यंबक गेलं तर 10 रुपये आणि शिबेत गेलं तर 15 रुपये.
हाफ भाडं आहे. मग केंद्र म्हणजे हाफ भाडं म्हणजे केंद्र जे राज्य सरकारची योजना आहे ती लागू होती ना तुम्हाला?
हो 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 हो.
मग त्यावर संतुष्ट नाही का सरकारवर तुम्ही?
नाही ना, काय करणार काय आता, जे आहे दिलंय ना,
हाफ भाडं दिलं ना तुम्हाला?
पण त्या भाड्याला काय करत्या?
पण हा ना, हा बरं दिलंय आम्हाला, खरं आहे तुमचं आम्हाला.
काय भाड्याला काही नाही. तेवढ्यात आमचे जाते कुठं पण, मग आम्हाला जे आहे ते पाहिजे
हा ना, द्यायला पाहिजे ना, पण
तुम्ही गॅस वापरता का
ना.
यावात काही येत नाही ना आम्हाला.
मावशी?
गॅस आम्ही विकत गेले, आम्हाला काहीच नाही.
आम्हाला गॅस नाही भेटत,
हा, आम्हाला
उज्ज्वला योजना नाही भेटत?
नाही भेटत आम्हाला, नाही भेटते आम्हाला,
काहीच नाही भेटते. आम्ही जंगलात जाते, लाकडे तोडून देते नाही, काहीच नाही.
लाकडं तोडून देते नाही,
बरं मावशी, या ठिकाणी 5 वर्ष झाले हेमंत आप्पा गोडसे खासदार होते, तुम्हाला भेटले का कधी?
आम्हाला साधन, आम्हाला हे राशन सुद्धा नाही.
कधीच नाही,
आता किती वर्ष झाले लोकांना भेटत आहे, ते सुद्धा आम्हाला नाही.
कधी भेटत नाही आम्हाला राशन कार्ड नाही आम्हाला,
नाही तर स्वतः समक्ष विचारायचं, राशन सुद्धा नाही आम्हाला एवढे दिवस झाले.
राशन भेटत नाही.
मग ते लॉकडाऊन मध्ये वाटी त्यात का नाही, ते सुद्धा आम्हाला एवढं सुद्धा नाही ना. आमचं एवढं आता आमचा परिवार आहे तर एवढं मतदान असल्यावर काला काय पाहिजे? पण आम्हाला मग आमच्या घरात 10 आहे, खरंच 10 आहे आमच्या घरामध्ये, पण आम्हाला एवढे
10 मतदान आमच्या घरात असले तर आम्हाला राशन भेटायला पाहिजे.
मावशी, आम्ही जेव्हा गावामध्ये गेलो तिथं असंही कळलं का 5 वर्षापूर्वी हे गाव हेमंत आप्पा गोडसेंनी दत्तक घेतलेलं होतं.
हो, घेतलेलं आहे ना दत्तक,
गेलं ना, पण आम्हाला मग काहीच नाही भेटत.
मग
आम्ही काय करणार आहे?
तशा सुविधा नाही केल्या का?
काहीच नाही सुविधा, बाथरूम नाही आम्हाला, घरकुल नाही आम्हाला, कुठल्याच व्यवस्था नाही आम्हाला.
आम्हाला काहीच नाही, आम्ही उघड्यावर बसतोय. हा,
ते मिळायला पाहिजे ना. गरीबाला धान्य नाही, राशन कार्ड नाही, कुठून आणायचे आम्ही धान्य?
मग काहीच नाही
मग आता जे 4 तारखेला सरकार स्थापन होईल ते भाजपचं असलं पाहिजे की काँग्रेसचं?
हो,
काय वाटतं तुम्हाला केंद्रामध्ये कोणतं सरकार आवडेल?
आम्हाला काय वाटत आहे? आम्हाला काहीच नाही.
आम्हाला काय वाटतं, आमच्या व्यवस्था चांगल्या व्हायला पाहिजे, आमच्या सुविधा यायला पाहिजे, आम्हाला सगळं घरकुल यायला पाहिजे, योजना चांगले आले पाहिजे, गरिबाची सोय झाली पाहिजे.
आहे का नाही? आता आमच्या घरात जर पाहिलं तर कसे काय?
जर कुणी सोयच होत नाही तर काय फायदा आहे आमचा?
पण मावशी, हे करणं एका प्रतिनिधी म्हणून खासदाराचं कर्तव्य आहे.
हो ना,
त्यापर्यंत तुम्ही पोहोचवले का तुमच्या जनभावना खासदारांच्या?
आता आम्ही जिडं राहतो तिडं पंचायतीमध्ये जाऊन सांगतो, आम्हाला काही सुद्धा भेटत नाही.
पंचायतीत जातोय आम्ही,
तर आम्ही काय काल आम्ही खोटं कधीच बोलणार नाही.
राशन मध्ये जरी काय आलं तरी आम्हाला काही भेटतच नाही ना.
ते सुद्धा नाही आम्हाला काय.
तुमचं काय नाव? तुमचं बोला बोला बोला, काय नाव तुमचं?
बोला बोला, सांगा व्यवस्था.
नाव?
माझं नाव अनुसाय आनंदा उजे, पेगलवाडीचे आहे आम्ही.
पेगलवाडीचे राहणारे. म्हणजे nashik Lok Sabha मतदारसंघातील तुमचं गाव आहे. जे खासदार होते ते कधी भेटले का तुम्हाला?
नाही.
मग आता महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस की भाजप, कोणतं तुम्हाला? म्हणजे पहिलं जे सरकार होतं काँग्रेसचं होतं 40-50 वर्ष, तर 10 वर्ष झालं मोदींचं सरकार आहे. तुम्हाला कोणतं आवडेल, पहिलं सरकार की आताचं सरकार?
आता कोणते जरी झाले तरी आम्हाला
कोणती आली तरी चालेल, पण आमची व्यवस्था झाली पाहिजे.
हा ना, आम्हाला काहीच भेटत नाही. आम्हाला वाटत कुठे करू नाही पण.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर महिलांच्या देखील संतप्त प्रतिक्रिया त्यांना दिसत आहेत की जे गॅस असेल किंवा राशन असेल ते आम्हाला वेळेवर भेटत नाही, आमचा जो प्रतिनिधी आहे तो या ठिकाणी येत नाही, आमच्या अडचणी जाणून घेत नाही, अशा देखील संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी महिलांच्या येत आहे. म्हणून एकंदरीत या भागामध्ये मोठा संघर्ष करावा लागेल उमेदवारांना, हे देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल.